खालापूर तालुक्यातील वयाळ ते लोधिवली या रस्त्याच्या दुरावस्थेवरून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यात चालू असलेला वाद अखेर तहसीलदार अभय चव्हाण यांच्या मध्यस्थीने तात्पुरता निवळण्यात आलाय. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी मार्ग शोधण्याच्या उद्देशाने तहसीलदारांनी त्यांच्या दालनात दोन्ही विभागांच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन नोव्हेंबर महिन्यात तात्काळ पाहणी आणि काम सुरू करण्याचे निर्देश दिले. गेल्या तीन चार वर्षांपासून लोधिवली ते वयाळ रस्ता अत्यंत खराब स्थितीत असून या मार्गावरून प्रवास करणे धोकादायक झाले. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या पाईपलाईन कामामुळे रस्ता उद्ध्वस्त झाला असून त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांचा आक्रोश वाढलाय. दोन विभागांच्या वादात ग्रामस्थ मात्र पिचले गेलेत. पालकांना शाळेच्या गेटपर्यंत मुलांना सोडावे लागत आहे, तर पावसाळ्यात रस्त्याची अवस्था बिकट बनते. याच कारणामुळे ग्रामस्थांनी तहसीलदारांची भेट घेऊन तातडीने तोडगा काढण्याची विनंती केली. तहसीलदार अभय चव्हाण यांनी तातडीने बैठक बोलावून दोन्ही विभागांना जबाबदार धरत स्पष्ट निर्देश दिले की नोव्हेंबरमध्ये प्रत्यक्ष पाहणी करून कामं सुरू करावी. त्यांच्या मध्यस्थीमुळे वयाळ ग्रामस्थांचे प्रस्तावित तीव्र आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. या बैठकीस महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, सार्वजनिक बांधकाम विभाग, पंचायत समिती खालापूर, निवासी नायब तहसीलदार सुधाकर राठोड, मंडळ अधिकारी माणिक सानप, ग्राम महसूल अधिकारी मधुसूदन पापटवार, ग्रामपंचायत अधिकारी गोकुळदास राठोड यांच्यासह सरपंच रमेश गायकवाड, ग्रामपंचायत अधिकारी गोकुळदास राठोड यांच्यासह सरपंच रमेश गायकवाड, उपसरपंच रोशन गायकवाड, विनोद भोईर, प्रमोद पवार आणि इतर नागरिक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, तहसील कार्यालयाच्या दालनामध्ये पोचलात. दालनामध्ये आपल्याला आपण न्याय मागण्यासाठी या ठिकाणी पोचलात, पण ज्या ठिकाणी जी कंपनी आहे एम टी सी या नावाची कंपनी अनेक व- चार वर्ष झाले आपल्याला अ, टाळाटाळ करते, रस्ता होत नाहीये. आपल्या गावातील शाळेचे विद्यार्थी असो किंवा अ, ग्रामस्थ असो किंवा जाणाऱ्या भगिनी असो, यांना ज्या ठिकाणी जाण्यासाठी इंग्लिश मीडियम जी शाळा आहे लोधिवली या ठिकाणी, त्या ठिकाणी आपल्या गावातले विद्यार्थी जात आहेत शिक्षणासाठी. कोण अ, अ, बाजारपेठ चौक यासाठी जाण्यासाठी ज्या त्या मार्गाचा उपयोग होतो, पण आपल्याला काय त्रास होतात आणि काय आपल्या भावना आहेत, काय सांगाल?
नमस्कार, मी अ, समीर म्हात्रे, ग्रामस्थ वयाल. आज दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज सर्व ग्रामस्थ, आमची पंचायत कमिटी असेल, पी डब्ल्यू डी असेल, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, सर्वजण जमलो मीटिंगसाठी. मला असं वाटतं ही दुसरी मीटिंग असेल. तर या मीटिंगचा मुद्दा असा होता की अ, आम्ही जो प्रत पत्रव्यवहार केला आहे, म्हणजे पोलीस निरीक्षक असतील, तहसीलदार असतील, पी डब्ल्यू डी असेल, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण असेल, तर तो विषय मु मुद्दा असा आहे की वयाल गावाचा रस्ता चोरीला गेल्याबाबत. कारण की रस्ता नाहीसा झालेला पूर्णपणे. त्याला कारण असेल महाराष्ट्र जीवन प्राधिकरण. तीन चार वर्षापासून जो नवीन पाईपलाईनचं काम चालू आहे अंडरग्राऊंड, त्या कामामुळं पूर्णपणे रस्त्याची खराबी झालेली आहे. आज सर्व परिसरामध्ये ही गोष्ट पसरलेली आहे की वयाल गावाचा रस्ता चोरीला गेलेला आहे पूर्णतः आणि याकडे कोणी लक्ष देत नाही, सर्वीकडून दुर्लक्ष होत आहे. मुद्दा असा आहे की महाराष्ट्र जीवन प्राधिकरण याला जबाबदार आहे. त्यांनी या रस्त्याचा ॲक्विजिशन कधी केलं? एकोणीसशे एकोणनव्वद पंच्याऐंशीपासून केलेलं आहे. मालकी हक्क जर तुम्ही सांगत असाल तर या गोष्टीमध्ये तिढा निर्माण का केला आहे? पी डब्ल्यू डी जर रस्त्याचं काम करण्यास तयार असेल तर त्यांना अडवणूक होत आहे आणि ही अडवणूक महाराष्ट्र जीवन प्राधिकरण होत आहे. तर या दोघांचा तिढा सोडवण्यासाठी आजची मीटिंग होती खरं तर, परंतु तिढा सुटायला वेळ जाईल असं वाटतंय. परंतु आम्हाला तहसीलदार साहेबांनी जो आश्वासन दिलंय आजच्या तारखेला की नोव्हेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये रस्त्याचं काम चालू करणार असं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी वायदंडे साहेब यांनी जो आश्वासन दिलं आहे त्या आश्वासनावर आम्ही विश्वास ठेवून आज सर्व ग्रामस्थ शांत आहेत. परंतु शांत बसण्याचं कारण एकच जे आश्वासन, आणि जर रस्त्याचं काम चालू केलं नाही तर एक मोठा उद्रेक होणार आणि वयाल ग्रामस्थ शांत बसणार नाहीत. जी ॲक्शन घेतली जाईल, कायदा हातात घेतला जाईल, ही जबाबदारी आम्ही घेणार नाही.
याची जबाबदारी माननीय खालापूरचे न्यायदंड अधिकारी तहसीलदार साहेब यांनी असे काय आप- त्यांनी हे गवाही घेतले का, मी त्या ठिकाणी मी जबाबदारी घेतो आणि ह्यांनी हे जर काम नाही केलं त्यांच्यावरती कारवाई वगैरे का असं?
तहसीलदार साहेब हे न्याय निवाड्यासाठी बसले होते, परंतु या दोघांमध्ये जो तिढा आहे म्हणजे मिसकम्युनिकेशन जे झालेलं आहे त्याची जबाबदारी त्या दोन डिपार्टमेंटनी घ्यावी. परंतु वेठीस आम्हाला गावकऱ्यांना का धरता तुम्ही? गावाच्या प-, व्यथा ज्या तुमच्यासमोर आम्ही मांडल्या आहेत त्या तुम्ही प्रत्यक्षात बघा. आज पावसाळ्यात एवढी भयानक परिस्थिती होती, प्रत्येक जणाची रिक्षा फसलेली आहे, कोणाची फोर व्हीलर फसलेली आहे, कोण पडला आहे आणि जे खड्डे खणलेत त्याला हार्ड बॅरिकेटिंग करणं गरजेचं असतं. ते बॅरिकेटिंग न करता वयाल गावातील एक ओंकार ठाकूर त्याची गाडी खड्ड्यामध्ये पडली होती, का तर तिथं बॅरिकेटिंग नव्हतं. तुम्ही जर एखादं काम चालू करता त्याला बॅरिकेटिंग करा ना. अंधारामध्ये कोणाला माहीत तुम्ही आज इथे रस्ता खणलाय उद्या तिथे खणता, आणि ही पूर्ण जबाबदारी तुमची आहे आणि याला तुम्ही जबाबदार स्वतः समजायला हवं. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण गावाला वेठीस धरू नका. ग्रामस्थ जोपर्यंत शांत आहेत तोपर्यंत शांत आहेत, परंतु याचा उद्रेक होणार हे लक्षात ठेवा.